काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. जिजीमायसारखं कन्यारत्न ज्यांना लाभलं व जिच्यामुळे रामरूप असणारे श्री महाराज ज्यांना जावई म्हणून लाभले त्या अनुसुयाबाईंच्या भाग्याचं काय वर्णन करावं. श्री रामानंद महाराजांनी हा विवाह ठरविला होता. आपल्या जावयाची श्री रामानंद महाराजांवर असणारी निष्ठा व त्या दोघांचं परस्परांवरील प्रेम त्यांना ठाऊक होतं. इसवी सन 1918मध्ये मृत्यूने घातलेल्या थैमानाने महाराजांवर दुःखाचा डोंगर कोसळूनही महाराजांच्या कृपेने ते त्यातून सावरले व पुढे गुरुमहाराजांच्या आज्ञेनेच गृहांसह सर्वस्वाचं दान करून केवळ रामदासी भिक्षेवर त्यांनी आपला प्रपंच चालविला. पुढे श्री रामानंद महाराजांकडून महाराजांना श्रीराम पंचायतन प्राप्त झालं. त्याचा अनुसयाबाईंना खूप आनंद झाला. पुढे 1923 साली राम हरवले. त्यावेळी रामरायाच्या शोधासाठी त्यांनी केलेली पायपीट, केलेला जीवाचा आटापिटा त्यांनी पाहिला होता. 3 दिवसांपासून तोंडात पाण्याचा एक थेंबही न घेता रामशोधार्थ त्यांची भ्रमंती सारखी चालू होती. तो समाचार ऐकून तर अनुसयाबाईंचा जीव टांगणीला लागला होता, परंतु महाराजांच्या आर्तधाव्याने, त्यांच्या भावबळाने शेवटी राम सापडले. त्यावेळी महाराजांना मिळालेला आनंद, त्यांची सर्वत्र पसरू लागलेली कीर्ती ऐकून अनुसयाबाई सुखावून गेल्या. या सर्वच घटनांमुळे एक नामनिष्ठ, वैराग्यशील व सद्गुरू कृपावंत असणारा संत म्हणून महाराजांवरील असणारे त्यांचे प्रेम दिवसेंदिवस अधिक वृद्धिंगत होत गेले. श्री महाराजांची भक्ती, त्यांचं वैराग्य आणि त्यांच्या ज्ञानाची अनुसयाबाईंना कल्पना होती. त्यांच्या सर्व मुली एकत्र जमल्या म्हणजे अनुसयाबाई आपल्या सर्वात लहान जावयाची नेहमीच वाखाणणी करताना दिसत. त्या कधी जिजीमायला म्हणायच्या, मैने, अगं तुझं भाग्य थोर म्हणूनच तुला रामरूप असणारा असा हा पती लाभला आहे. तर कधी म्हणायच्या, अगं मैने, तू तर थोर भाग्याची आहेसच, परंतु तुझ्यामुळे आमच्याही कुळाचा उद्धार होणार आहे हे निश्चित.
पुढे 1926मध्ये श्री रामानंद महाराजांनी त्यांना म्हणजे आपल्या महाराजांना अनुग्रह देण्याचा अधिकार दिला आणि श्री रामानंद महाराजांच्या उपस्थितीत देऊळगाव माळीच्या काही मंडळींनी त्यांच्याकडून अनुग्रह घेतले. हे ऐकून अनुसयाबाईंना खूप आनंद झाला. त्यांची लक्ष्मीबाई नावाची सर्वात मोठी मुलगी म्हणजे जिजीमाईची मोठी बहीण माधवराव उर्फ आबाजी देशपांडे दाभेकर यांना दाभ्याला दिली होती. ते अत्यंत सधन असून त्यांच्याकडे भरपूर शेतीवाडी होती. त्यांना त्र्यंबकराव, अंबादास, देवीदास व वामन अशी चार मुले होती. संसार आनंदात चालला असताना अचानक लक्ष्मीबाई आजारी पडल्या व त्यातच त्यांचा करुण अंत झाला. त्यावेळी ही सर्वच मुले लहान होती. देवीदास व वामन तर फारच लहान होते. तेव्हा त्यांनी आपल्या सासू सासऱ्यांना म्हणजे शामराव व अनुसयाबाईंना दाभ्याला येऊन राहण्याचा आग्रह केला व तेही तिथे राहण्यास गेले. बरेच दिवस ते तिथे राहत होते. पुढे कालांतराने सन 1927च्या दरम्यान अनुसयाबाईही वार्धक्याने आजारी पडल्या व त्यात त्यांचं आजारपण वाढतच गेलं. तेव्हा आता आपला अंतकाळ समीप आल्याचं त्यांना जाणवू लागलं. त्यावेळी राजेगावला महाराजांचा भागवत सप्ताह सुरू असल्याचे त्यांना कळले. तेव्हा आपला नातू देवीदासला जवळ बोलावून त्या म्हणाल्या, बाळ, आता मी फार काळ जगेल असं मला वाटत नाही. त्याआधी एक वेळ महाराजांची पाद्यपूजा करावी आणि त्यांना दक्षिणा म्हणून भागवत ग्रंथ घेण्यासाठी काही पैसे द्यावेत अशी इच्छा आहे. तेव्हा तू राजेगावला जा आणि महाराजांना माझा निरोप सांगून त्यांना इथे घेऊन ये. देवीदास पंतांनी राजेगावला जाऊन आजीचा निरोप महाराजांना सांगितला. त्यावेळी महाराजांनी आपल्या गळ्यातील माळ काढून त्याला दिली व म्हणाले, भागवत सप्ताहाची समाप्ती होताच मी तिथे येतो. तोपर्यंत त्यांना ही माळ घेऊन रामरायाचा अखंड जप करायला सांग. देवीदास पंतांनी दाभ्याला येऊन व आजीला ती माळ देऊन महाराजांचा निरोप त्यांना सांगितला. महाराजांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी त्याच क्षणापासून ती माळ घेऊन जपाला सुरुवात केली. जपाच्या प्रभावाने म्हणा किंवा औषधाने म्हणा, परंतु 2-4 दिवसात त्यांच्या प्रकृतीस चांगला आराम पडला. पुढे कबूल केल्याप्रमाणे श्री महाराज दाभ्यास आले. दुसऱ्याच दिवशी अनुसूयाबाई स्नान वगैरे करून व पूजेचे साहित्य घेऊन महाराजांची पाद्यपूजा करण्यासाठी महाराजांसमोर येऊन बसल्या. त्यावेळी महाराज त्यांना म्हणाले, हे पहा, मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे, तेव्हा तुम्ही रामरायाचीच पूजा करा. त्याप्रमाणे त्यांनी रामरायाची पूजा केली व श्रीमद भागवत ग्रंथ घेण्यासाठी लागणारे पैसे महाराजांना दिले व म्हणाल्या, या पैशातून भागवत ग्रंथ घ्या.
श्री महाराजांनी भागवत ग्रंथ घेण्याचे कबूल केले व म्हणाले, पुढच्या महिन्यात देऊळगाव माळीला भागवत सप्ताह आहे. या पैशातून मी नवा ग्रंथ आणतो, तो ऐकायला तुम्ही तिथे या. महाराजांनी सासूबाईंना रामाचं तीर्थ व प्रसाद दिला व भोजनप्रसाद घेऊन महाराज साखरखेर्ड्यास परतले. असो. साधक हो, संतांच्या मुखातून निघालेले शब्द त्यांचे वचन पाळणाऱ्याला कसे फलद्रूप होतात याची शिष्यांना आलेली प्रचिती आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.